मुंबई आपल्या उसाटणा पिसर्वे त्या पाट्यामध्ये पण येतात का तुमची बैला?
नाही नाही, तेवढं लांब नाही.
तेवढ्या लांब नाही, कारण भाड्याने कदाचित शर्यत नाही झाली तर भाड्याने माग जातो असं आहे का?
नाही, आमची कशी गरिबाची बैल आहेत, आम्ही हाऊस म्हणून करतो जवळच्या जवळ.
जवळच्या जवळ. पण जर ही मोठी बैला झाली तर काय अजून पुढचा अड्डा पण यांना दाखवणार का तुम्ही?
नक्कीच नक्कीच, पुढच्या अड्ड्यात येणार मग आम्ही नक्कीच.
कारण कारण प्रेक्षकांना पण बघायला आवडतील, कारण कुठल्या गरिबाची बैला जर वरच्या लेवलला जात असतील तर त्या बैलांना नक्कीच आम्ही पण सपोर्ट करू. आमच्या कुठल्या गावातून?
जांभुडा.
जांभुर्डा. आणि बाबा किती वर्षापासून तुम्ही हा खेळ बघताय बिंजोरचा?
लय लय वर्ष झाली, लय वर्ष झाली हा मला.
तरी अंदाजे किती वर्षावर आपली बैला गेल्यात मुंबईची, त्यांच्याविषयी काय सांगाल? आज मुंबईची बैला घाट गाजवायला गेल्यात, मथुर गेले, मथुर घाट पास झाले,
मथुर गट पास झाला, सेमी पण पास झाला.
अजून काय म्हणजे आता आपण बघितले तर ना, आपण इथं अड्ड्यामध्ये आहे, पण काय तुमचं काय म्हणणं आहे, फायनल पण घेईल का?
फायनल शंभर टक्के मथुर मारेल.
मित्रांनो टाईम बघा कंप्लीट सव्वा सहा झाले आहेत आणि तुम्हाला दाखवतो मी अड्डा बघा, संपूर्ण अड्डा आता बंद झाला. तर मित्रांनो मी आलेलो आहे पाटगावच्या अड्ड्यामध्ये. तर तुम्हाला तर माहिती आहे आपल्या चॅनलवरती ऑल टाईप व्हिडिओ असतात, म्हणजे सर्व अड्डा आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. मागचा एक अड्डा झाला बार्डीचा, तिथं आपल्याला पॉसिबल नाही झाला जाणार, त्याच्यामुळं आपण तो अड्डा नाही कव्हर केला. तर आज आहे आपण पाटगावच्या अड्ड्यामध्ये. आणि तर इकडे या साईडला बघा गुलाल झाले आणि बघा असं याला म्हणतात आनंद आहे. कलिंगराच्या खापा बघा हातामध्ये, तर यालाच म्हणतात खरा खेळ. या साईडला आहे बावऱ्या आणि या साईडला कुठला जातो ह्यो? हरण्या. तर आहेत त्यांचे सहकारी इथं, थोडीशी चर्चा करूया त्यांच्याशी.
ये ना इकडे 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 म्हणजे
तर मित्रांनो इकडे आपल्या समोर आहेत दादा. दादा नाव सांगा तुमचं.
नाव वैभव पेमारे.
आणि दादा आज गाडी झाली खूप सुंदर, आम्ही बघितली, तर संपूर्ण माहिती द्या तुमची, कुठली बैल आहेत आणि गाडी कुठली तुम्ही आज होती तुमच्या विरोधात, विरोधात नाही म्हणजे मैत्रीत म्हटले तरी चालेल, तर कुठली गाडी होती आणि बैलांची पहिली माहिती द्या आम्हाला.
हा. अं, बैल हा आमचा एम पी एल बावऱ्या ग्रुप सुगवे यांचा बावऱ्या, म्हणजे आमच्या ग्रुपच्याच नावाने बैल पळतो तो, कोणाच्या नावाने नाही, ग्रुपच्याच नावाने बैल पळतो.
कुठला?
आणि सुगवे गाव, कर्जत सुगवे, कर्जत सुगवे.
सुगवे गावचं, करवत सुगवे. हा,
आणि हा हरण्या मुल्याचा पाडा हरण्या ग्रुप, आणि तोही कोणाच्या नावाने नाही पळत, ग्रुपच्याच नावाने बैल पळतो तो.
हरण्या. तर दादा आजच्या अड्ड्यामध्ये हा पायरा तुमचा नियोजन कसं झालं या पायऱ्याचं?
नाही, आमचं पाय गेल्या वर्षापासून नियोजनामध्ये पळतात, हा हीच गाडी पळतो.
हीच गाडी दी हीच गाडी असते. तर दादा आज लढत झाली तुमची चांगली अशी मैत्रीची, तर कोण होतं तुम्हाला समोरून गाडी कुठली होती?
अं, समोरून आम्हाला होता चिखलगावचा राणा आणि कुटल बंगलावाल्यांचा एक बैल होता, बहुतेक तुफान त्याचं नाव.
तर कशी झाली गाडी दादा?
अं, गाडी एकदम घसाघशीत झाली, पण आपल्याला माहीत होतं गाडी होईल आपली शंभर टक्के.
तुमची गाडी गुलाल भेटला तुम्हाला.
हा गुलाल भेटणार.
तर दादा आज तुमची इतकी सारी मुलं आहेत इथं सोबत, तर किती जणांचा ग्रुप येतो तुम्ही अड्ड्यामध्ये इथं?
तसा ग्रुप बोलाल ना तर तुम्ही म्हणजे भरपूर गावाची मुलं असतात, तर नाही जास्त एक सत्तर ऐंशी शंभर पोरांचा ग्रुप असतो, एवढे पोरं असतात.
एवढी पोरं असतात. आणि दादा आज विशेष अजून आम्ही बघू, म्हणजे अजून तुम्ही तर अजून एक गाडी तर करालच नक्की. तर दादा मी एक माझा एक विचार आहे, तर एका अड्ड्यामध्ये दोन दोन तीन तीन म्हणजे गाड्या करणं असं गरजेचं आहे का बैलांसाठी?
गरजेचं नाही आहे, पण आम्ही बैलांना आरामातच पळवतो. आज समजा दोन गाड्या जर केल्या तर आम्ही परत हप्त्यावर बैल काढत नाही. आणि मग लोकांची हरकत नाही का दोन दिवसाला बैल पलवायची, ते तसं नाही. शेवटी जीव आहे त्यांचा, तो पण त्यांचाही विचार करून पलवलं पाहिजे.
आई बरोबर. आणि दादा आजचा हा तुमचा गुलाल झाला, बघितला मी. अजून तुमच्या या परिवारामध्ये सर्व काही जुळल्यात, इथं मुलं जर जुळल्यात, विशेष तुम्ही गुलाल पण घेतला, पण या बैलांची विशेष माहिती द्या ना, अजून कुठं कुठं यांची चांगली चांगली गुलाल राहिली आहेत, वैशिष्ट्य काय आहे ती बैलांची?
बैलांची वैशिष्ट्य म्हणजे हा बैल पब्लिकवरती पळतो, दोन्ही साईडला, डावी साईड उजवी साईड हरण्या, आणि हा दोन्ही साईडला आतून पळतो.
हरण्या दोन्ही साईडला.
हा गाडीवरती पळणारा बैल येतो, गाडी बघून पळणारा, आणि हा पण एकदम दोन्ही साईडला फुल स्पीड आहे.
आणि आणि सलग तुमची एक वर्षापासून ही गाडी पळतोय.
हा पलतेच एकदम, आम्ही पलतोच. याच्या गळ्यामध्ये आमचा दुसरा पण बैल असतो.
आणि या या जोडीने किती गुलाला झालेत आतापर्यंत तरी सांगायला?
भरपूर गुलाल झाले असतील, तरी पण सांगायचं म्हटलं तर आपले वीस पंचवीस गुलाल झाले असतील झाले असतील.
वीस पंचवीस गुलाला झालेत. तर या दादाशी बोलूया. दादा तुम्ही काय सांगाल, आज तुमचा हा बैल आहे, खूप सुंदर गुलाल घेतलाय त्यांनी आणि अड्डा सुद्धा गाजवला, पाटगावचा अड्डा, तर तुम्ही काय सांगाल?
काही काय अपेक्षा होती बैलाकडनं, दोन तीन मैदान वास बैल रिटर्न आलेला, तर आज अं, याच उद्देशाने आलेलो की काहीतरी करून गुलाल घेऊ.
आणि दादा बैल कुठून घेतलाय तुम्ही?
हा बैल आम्ही पुण्यावरून घेतला.
पुण्यावरून. आता काय सध्या दाती काय काय?
हा आता चार दाते.
चार दाती आहे. आणि बैल किती वर्षापासून तुमच्या जवळ आहे?
हा तिसरा वर्ष आहे त्याचा आमच्याकडे. हो
तिसरं वर्ष आहे. आणि तीन वर्षामध्ये त्यांची गुलाला
हो, गुलाल म्हणलं तर अं, आम्ही तीन वर्ष
ही गाडी तर एक वर्षापासून तुमची पळते. याच्या आधी याच्या पायऱ्यामध्ये कुठली कुठली बैल होती?
ह्याच्या आधी पायऱ्यामध्ये चांगली चांगली बैल होऊन गेली. अं, आमच्या बाजूलाच गाव आहे बारणे म्हणून, स तिथे संदीप फुलावरीचा जादू म्हणून होता, चांगला बैल पळत होता पब्लिक, त्याच्यामध्ये आदतमध्ये पळत होता.
दादा समोरची गाडी पण खूप चांगली होती, त्यांच्यासाठी काय बोलाल?
ती गाडी तर अति सुंदरच पळाली. खाली मी सुट्टीलाच होतो, एकदम मस्त, एकदम घासाघाशीत गाडी निघाली, अति सुंदर गाडी पळाली ती.
दादा याचा नेचर खूप अग्रेसिव्ह वाटतं, कसं आहे घरी बांधणीला दावणीला कसं आहे?
नाही नाही, अं, बैल शांत आहे एकदम. इथं आल्यानंतर थोडीशी मस्ती करतो, म्हणजे मारत वगैरे नाही, थोडीशी मस्ती करतो.
चालेल दादा यांच्याशी बोलूया. दादा तुम्ही काय सांगाल या गुलाला विषयी आजच्या?
गुलाल विषय काय असं सांगायचं आहे, अतिशय उत्तम पळतात बैल आणि दोन्ही साईडने आतून पळतो हा बैल.
अजून ही बैला कुठं कुठं बघायला भेटतील आम्हाला?
बघायला तर असे भरपूर अड्ड्यामध्ये भेटतील, आता नेहमी होतात त्याच अड्ड्यांच्यात बघायला भेटतील.
अजून काय सांगाल, आज तुमच्या बरोबर इतकी सारी लोक जमल्यात, तुमच्या बरोबर येतात, कुठं ना कुठं त्यांचा पण विचार केला पाहिजे आपण. आज येतात तर काय कसं काय तुम्ही सर्व मॅनेज करता?
नाही, सर्व सर्व मित्रच असतात.
सर्व मित्र असतात आणि मित्र परिवार सहज घेऊन तुम्ही तर तुमचं वरिष्ठ कोणी नसतात, म्हणजे इथं जास्त करून मित्र सर्व.
हो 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 सर्व. नाही नाही, हो, सर्व मित्रच.
तर हा छंद लागलाय आता समजा आपल्या युवा पिढीला, तुम्ही पण युवाच आहात, तर काय सांगाल पुढे जाऊन कसं बघता तुम्ही हा खेळ?
पुढे जाऊन असं का तसं आपले स्वतःचे पण असावे. आता आमचा ग्रुपचा आहे तसं अजून बैल वाढावी हेच बघतो.
तर नक्कीच मित्रांनो, बघितली खूप सुंदर त्यांची गाडी झाली आणि विशेष ही गुलाला घेतच राहावं ही बैला, कारण खूप सुंदर ते आज पण गाडी केली. तर दादा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुमची बैला अशीच गुलाला ही जे ही जे तुमचा पैरा आहे हा अजून एक वर्षानुवर्ष चालू हीच अपेक्षा ठेवतो आम्ही. दादा धन्यवाद. सो मंडळी इकडे या साईडला बघा खूप सुंदर गुलाल घेतलेली बैला आणि गरिबांची बैला आहेत पण अ, गुलाल घेतात, नेहमी गुलालात राहतात. तर त्यांनाच आपण निदर्शनात आज आणूया. तर आपल्या समोर बोलणार आहेत हे बाबा. बाबा तुमचं नाव काय?
मानव दत्तू पोसू ठोंबरे.
अ, कुठून बाबा तुम्ही? कुठ कुठल्या गावातून?
जांभुर्डा.
जांभुर्डा.
हां.
आणि बाबा किती वर्षापासून तुम्ही हा खेळ बघताय बिंजोरचा?
लय लय वर्ष झाली, लय वर्ष झाली हा मला.
तरी अंदाजे किती वर्षापासून?
तरी अंदाजी दहा बारा वर्ष धरा.
दहा बारा वर्षापासून तुम्ही या खेळामध्ये आहात.
हां, म्हणजे
पूर्वीच्या कालाच्या शर्यती बघितल्यात का तुम्ही?
हो, पूर्वी पूर्वीपासून मी आखलेलो बैल बैला.
तुम्ही गाडा मालक आहात का, आपला चालक आहात का? म्हणजे जॅकी, म्हणजे स्वतःची गाडी पलवायची तुम्ही?
नाही, म्हणजे हां, स्वतःची.
स्वतःची गाडी पलवायची. आणि आज तुमची बैला ही गुलालात आहेत पाटगावच्या अड्ड्यामध्ये.
हां.
हा, काय सांगाल या बैलांविषयी? आ, या बैलांचे माहिती द्या थोडीशी.
काय सांगायचं?
बैलांची नावं काय आहेत?
हां हां, नावं पाखऱ्या.
पाखरे.
सोन्या.
हां.
तर मित्रांनो बाबांशी आपण थोडीशी बोललो, आता त्यांचा तो मित्रपरिवार आहे, त्यांचे जे सहकारी आहे त्यांच्याशी बोलूया. तर दादा काय सांगाल, बैलांची संपूर्ण माहिती द्या.
ते बैल आम्ही दुसरा गुलाल आहे आमचा, आत्ताच म्हणजे सुरुवात झाली आमची.
बोला काय सांगाल?
ते आत्ताच गुलाल झाले आमचे, म्हणजे दोन दोन यांचं गुलाल झालं आमचं. ते समोरची गाडी पण ब गरिबांचीच होती, असं काही नाही, आमची पण गरिबांचीच आहे, पण लेवलला होती, एवढं काही नाही, पण अं, गुलाल झाला आमचं ते.
आणि किती गुलाल झाले या बैलांची?
हे बैलाचा दोनदा दुसरा गुलाल आहे.
आणि तुम्ही घरीच शिकवलेलं आहे का बैल?
हा घरचा.
घरचाच, घरच्या गाईचा बैल आहे का? आणि बैल कुठल्या जातीचा दिसतो दादा?
हा खिल्लार मिक्सिंग आहे.
जर्सी किलार.
हा जर
अजून त्या बैलाची माहिती द्या ना, तो बैल काय सांगा इथूनच.
तो आम्ही पायरा घेतलेला आहे.
कोयरा घेतलेला आहे मुलगा लालवाडीचा.
तो पायरा घेतलेला आहे मी इथं नारलेवाडीचा पायरा आहे.
नारलेवाडीचा पैरा आहे.
हा,
आणि तुमची किती बैलं आहेत दादा?
आम्ही एकूण पाच बैल आहेत आमचे.
घरची सगळी घरचीच बैलं आहेत, गावठी बैला.
हा, घरची घरची गावठी.
आणि मगाशी पण मी बघितली तुमची अजून एक फेरा टाकायला छोटी वासरा गेल्यात.
हा, ते घरचेच आमचे.
किती जणांचा ग्रुप आहे दादा तुमचा?
आता बराच ग्रुप आहे आमचा, म्हणजे एकाच मालकाच्या बैल आहेत सगळी, पण ग्रुपनुसार आहे आता आम्ही.
कुठल्या नावाने बैला पलतात ती?
ते जय दानकोबा प्रसन्न
अं, जय दानकोबा प्रसन्न जांभुर्डे.
जांभुर्डे. हा,
तर मित्रांनो बघा चांगली अशी छोटी छोटी वासरं आहेत आणि ही छोटी वासरं पुढच्या भविष्यामध्ये चांगलीच मोठी आपल्याला बैला बनताना दिसणार आहेत बिंजोरच्या अड्ड्यामध्ये. मुंबईचं बिंजोर नक्कीच गाजवतील. अजून काय सांगाल विशेष म्हणजे आज तुमचा या गुलाला विषय आणि तुम्हाला आज पहिल्या या आत्ता जो गुलाल झाला याच्यामध्ये कोण जोर होते?
ते इथलेच जोड होते का, म्हणजे गावाकडचेच आमचे होते पाडगावचे.
पाटगावचे जोर होते आणि तुम्ही म्हणजे साधी साधी गाडी फिरवली ती आणि मैत्रीपूर्ण.
पाडगावचेच होते. हा, मैत्री पूर्ण केली आम्ही.
अजून कुठं बघायला भेटेल ही गाडी आपल्याला?
भेटेल ना, अड्डा असेल तिथे भेटेल बघायला.
तिकडे मुंबई आपल्या उसाटणा पिसारवे त्या पाट्यामध्ये पण येतात का तुमची बैला?
नाही नाही, तेवढं लांब नाही.
तेवढं लांब नाही, कारण भाड्याने कदाचित शर्यत नाही झाली तर भाड्याने माग जातो असं आहे का?
नाही, भाड्याने आमची कशी गरिबाची बैल आहेत, आम्ही हाऊस म्हणून करतो जवळच्या जवळ.
जवळच्या जवळ.
हो,
तर नक्कीच दादा, जर तुमची बैला आता पुढच्या भविष्यामध्ये जर ही मोठी बैला होली होतीलच, म्हणजे एकविरेचा आशीर्वाद असेलच, पण जर ही मोठी बैला झाली तर काय अजून पुढचा अड्डा पण यांना दाखवणार का तुम्ही?
नक्कीच नक्कीच पुढचा अड्डा देणार मग आम्ही नक्कीच.
कारण कारण प्रेक्षकांना मग बघायला आवडतील, कारण कुठल्या गरिबाची बैला जर वरच्या लेवलला जात असतील तर त्या बैलांना नक्कीच आम्ही पण सपोर्ट करू आमच्या चॅनलकडून. आणि दादा काय सांगाल अजून आजच्या या गुलालाविषयी? आज बाबा तुम्ही सांगितलं, बाबांचा करिअर सांगा, बाबा किती वर्षापासून?
बाबाला वर्ष झाले त्यांचे, आम्ही नव्हतो तेव्हा, तेव्हापासून ते खेळतात ते.
बाबा जवळजवळ पंचवीस वर्ष झाले.
पंचवीस वर्ष झाले.
हा
पंचवीस वर्षाचा खेळ बघितलाय बाबांनी. आणि कुठं ना कुठं तुम्ही तुमच्या बाबाकडनं शिकलं का हा खेळ कसा करायचा?
हा हा मग
पहिले काट्याची शर्यती होत्या तेव्हापासून
हा, त्या वेळेपासून म्हणजे त्या परांडीच्या शर्यती व्हायच्या आपल्याला त्या वर्षी.
त्यावेळेस त्यावेळेस पण आमची जोडी होती.
आणि तेव्हा बाबा तुमचे बाबा कुठं कुठं जायचं म्हणजे असं माहिती आहे का तुम्हाला असं अंदाजमध्ये?
बहुतेक फिरायचं अड्डा व्हायचं तिथं फिरायचंच बघा.
ते मुरबाड पैशानी
ते मेंढ्यापर्यंत शर्यती केलेले.
आपल्या इकडे अड्ड्याचा कमी होत जास्त.
बोला बोला.
हा, आपल्याकडे अड्डा कमी होतो त्या टायमाला, आम्ही होतो जमानाला.
हा, तुम्ही होते तेव्हा अड्डे कमी असायचं.
हा, कमी असतं कमी
तर बाबा तुम्हाला आमच्या वसर गावाचा सुकाला मैदान माहिती आहे का?
नाही नाही, मला माहिती तसं कुठं माहिती नाही पण
नाही माहिती तुम्हाला? खाली तुमच्या भागातली जी मैदान आहेत ते.
हा माहिती आहे ते.
तर मित्रांनो बघा, ही बैला अजून यांच्या परिसरा परिसरामध्ये थांबतात, कारण कुठं ना कुठं या बैलांना पुढे जाण्याची गरज आहे, जेणेकरता या बैलांना चांगले चांगले मागणे सुद्धा येऊ शकतात. कारण आज ही छोटी छोटी बैलं आहेत, ही पुढच्या भविष्यामध्ये मोठी बैला होताना आपल्याला नक्कीच दिसणार आहेत मित्रांनो. तर या बैलांना नक्कीच सपोर्ट करा मित्रांनो, एक लाईकसुद्धा झाली पाहिजे आणि दादांसाठी आणि बाबांचा जो अनुभव आहे त्याच्यासाठी एक कमेंटसुद्धा, लाईक नाही केली तरी चालेल पण कमेंट करा, कारण आपली ही गरिबाची बैला कुठं ना कुठं वरच्या लेवलला गेली पाहिजेतच. दादा धन्यवाद जी पण काही माहिती दिली त्याच्याबद्दल.
धन्यवाद.
तर मित्रांनो बघा, या बैलाही गुलाल घेतले, खूप सुंदर बैला आहेत आणि जाता जाता आपल्याला भेटली आहेत. तर बघूया, विचारूया त्यांना काय कसं काय आज त्यांचा प्रवास राहिला या पाटगावच्या अड्ड्यामध्ये. तर काय सांगाल या बैलाविषयी आणि कसा झाला तुमचा गुलाल आजचा?
गुलाल म्हणजे असं एकदम धाग्यावर गुलाल झालाय.
धाग्यावर.
हा
आणि तुमच्या जी म्हणजे मैत्रीची शर्यत असेलच, मैत्रीची शर्यत असणारच नाही, तर कोण होतं तुम्हाला समोरून जोर?
हा, मैत्रीपूर्ण शर्यत होती. आपले आंबेगावचे होते. आंबेगाववाले.
आंबेगावचे. आणि ही शर्यत झाली तर काय सांगाल, आज गुलाल झालाय आणि बैला कुठं कुठं गुलाल घेतात?
गुलाल
पाटगाव.
हा बैलाचा सहावा गुलाल आहे.
सहावा गुलाल आहे.
हा, प- या पाटगाव फाटीवरती दोन गुलाल झाले, त्या फाटीवरती दोन गुलाल झाले, एक मार्केवाडी येथे झाला.
वन वलमानच्या वाटीवर झाला.
आणि बैला कुठली आहे ती आणि कोणाच्या नावाने पळतात बैले?
चई.
चई चईची बैल आई एकविरा ग्रुप चई.
चई.
हा, चई.
कुठं आहे चई? हा कर्जत.
कर्जत लास्ट.
म्हणजे इथंच आहे, खाली उतरलं ना का.
चई. तर मित्रांनो बघा, कर्जत चईची बैलं आहेत आणि तो बैल पण तुमचाच आहे का?
तो बैल पण आमचा.
घरचा बैल आहे का तो?
घरचा बैल.
आणि हा तुम्ही विकत घेतलाय का?
हा.
हा कुठून घेतला विकत तुम्ही?
बेला.
बेलेशी.
बेला.
हा.
आणि या गु- बैलाची सहा गुलाला, म्हणजे विशेष पाटगावच्या अड्ड्यामध्येच झाल्यात का? स- सर्व पकडून सहा गुलाला झाल्यात.
सगळे पकडून.
तर नक्कीच अं, तर गुलाला होतात तर का पायऱ्यामध्ये काही मागणी येते का तुमच्या बैलाला?
हो, येतेच ना.
चांगल्या चांगल्या पायऱ्यामध्ये मागणी येते का? तर काय विचार काय आहे तुमचा, म्हणजे असं चांगल्या चांगल्या पायऱ्यामध्ये पलवाचा विचार आहे का तुमचा?
हो आहे, शंभर टक्के.
तर बघा मित्रांनो, गरिबांची बैलं आहेत आणि चांगल्या चांगल्या पायऱ्यामध्ये पलवायचा विचारसुद्धा आहे त्यांचा. तर बघूया आपण, ही बैलं नक्कीच आपल्याला पुढच्या भविष्यामध्ये मोठी बैलं होताना दिसतीलच. आणि घाटावर आपली बैलं गेल्यात मुंबईची, त्यांच्याविषयी काय सांगाल? आज अं, मुंबईची बैलं घाट गाजवायला गेल्यात, मथुर गेले, ग- मथुर घाट पास झाले.
मथुर गट पास झाला, सेमी पण पास झाला.
अजून काय, म्हणजे आता आपण बघितले तर ना, आपण इथं अड्ड्यामध्ये आहे, पण काय तुमचं काय म्हणणं आहे, फायनल पण घेईल का?
फायनल शंभर टक्के मथुर मारेल.
हो, फायनल घेणार मथुर, फायनल घेणार.
न-
बिंदोडचा बादशाह आहे ना, तो गट पण पास.
नक्कीच मित्रांनो बघा, यांची माहिती आपण घेतली. दादा धन्यवाद, तुम्ही जी पण माहिती दिली ती.
हो, धन्यवाद.
तर मित्रांनो टाईम बघा, कंप्लीट सव्वा सहा झाले आहेत आणि तुम्हाला दाखवतो मी नी अड्डा बघा, संपूर्ण अड्डा आता बंद झाला आहे. याला म्हणताय खरं मुंबई ठाणा रायगड का पालघर ही कमिटी आहे, त्या कमिटीचा नियम आणि त्या नियमानुसार अड्डा चालला आहे आणि खूप सुंदर आपल्याला बघायला भेटला आजचा अड्डा अड्डा. तर नक्कीच तुम्हाला अड्डा तर खूप सुंदर बघायला भेटला. व्हिडिओ पण चांगले चांगले आले आहेत, तर व्हिडिओला नक्कीच लाईक करून, लाईक नाही केलं तर चालेल, व्हिडिओला शेअर करा, गरिबांची बैला पुढं आणा.